मुंबईमध्ये काँग्रेसचा सद्भावना मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी मविआच्या सर्वच नेत्यांनी हजेरी लावली. त्यात उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनीही हजेरी लावली. यावेळेला उद्धव ठाकरे हे एका मिनिटासाठी काँग्रेसवासी झाल्याचं पाहायला मिळालं, कारण ठाकरेंनाही काही कळायच्या आत अवघ्या एका मिनिटात हा सगळा प्रकार घडला. मात्र हा सगळा प्रकार माध्यमांच्या कॅमेऱ्यात कैद झालाय. एका अतिउत्साही कार्यकर्त्याकडनं स्वागत करताना पुढाकार घेत काँग्रेसचा पंजा असलेला गमछा उद्धव ठाकरेंच्या गळ्यात घातला. शरद पवार आणि इतर नेत्यांसह उद्धव ठाकरे देखील व्यासपीठावर स्थानापन्न झाले. मात्र काही सेकंदानंतर ही बाब उद्धव ठाकरेंच्या लक्षात आली आणि त्यापूर्वी अस्लम शेख हे उद्धव ठाकरे यांच्या जवळ आले, काहीतरी कानात कुजबुजले आणि दरम्यान उद्धव ठाकरे यांच्या शेजारी बसलेल्या काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी संवाद सुरू होता. त्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या ध्यानी ही बाब आली आणि त्यांच्या गळ्यात काँग्रेसचा गमछा घालण्यात आलेला होता. बसल्या जागीच उद्धव ठाकरेंनी सगळ्यांच्या नकळत त्यांच्या गळ्यातला गमछा काढला आणि तो दूर करण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळेला काँग्रेस नेते भाई जगताप जवळ आले आणि उद्धव ठाकरेंच्या कानात काहीतरी बोलले. मात्र तरीही उद्धव ठाकरेंनी हो नाही करत तर तो गमछा उतरवलाच. शिवसेनेची नवी निशाणी मशाल आणि मशालीचा गमछा नेहमीच गळ्यात मिरवणाऱ्या उद्धव ठाकरेंकडनं नकळत काँग्रेसचा गमछा गळ्यात घालून घेतला गेला आणि काही सेकंदांचे का होईना ते काँग्रेसवासी झाले अशी चर्चा दबक्या आवाजात सभागृहात रंगली.